पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेवा पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु जोग महाराज, योगीराज संतराज महाराज, भगवान श्री प्रभु रामचंद्र भगवान की जय. बोल बजरंग बली की. हला विठ्ठला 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 हला विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल. हरी वीस वीस हरी हरी हरी. शरण शरण हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुबटा. शूर आणि धीर, शूर आणि धीर, स्वामी पाद तो सागर, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुबटा. तुका म्हणे रुद्रा, तुका म्हणे रुद्रा, अंजनीची या कुमारा, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुबटा. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमं प्रसुप्तां संजीवयति किल शक्तिधर स्वधाम्ना अन्यांश हस्तचरण श्रवणत्वगादीन्.
प्राणा नमो भगवते पुरुषाय तुभ्यं। ओम श्री विभूषित करा नवनील दाभात पीतांबरा दुर्णबिंब फलाधरुष्णता पूर्णेन्द्र सुंदर मुखादर बिंद नेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। पांडुरंगा करू प्रथम नमन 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 पांडुरंगा करू प्रथम नमन नमन। पांडुरंगा करू प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन। हरी दुसरे चरणा संताचिया, दुसरी चरणा संताचिया, दुसरे चरणा संताचिया, दुसरी चरणा संताचिया। पांडुरंग करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया। पांडुरंग करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया। त्यांच्या कृपा कथे विकारो त्यांच्या कृपा
हा माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा.
माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही
काही नाही. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देई प्रेम काही कळा. जयांचे केले या स्मरण, होय सकळ विद्यांच्या करण, तेचे वंदो श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कार मी आता. मंगल भवन अमंगल हारे, प्रभु सुदशरथ अजिर बिहारी. मंगल
मंगल
प्रभु सुदशरथ अजिर बिहारी. जय जय हनुमान गोसाई, जय जय
हे जय जय हनुमान गोसाई,
हा जय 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 हनुमान
जय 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 हनुमान गोसाई.
गोसाई, मान गोसाई. कृपा करू गुरु देवकी नाही,
कृपा करो हनु
हा कृपा करू गुरु देवकी नाही.
कृपा करो गुरु
मंगल भवन अमंगल हारे, प्रभु सुदशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम. बोला बोला सर्वांनी बोला. राम सिया राम सिया राम जय जय राम.
सिया राम सिया राम सिया राम. वयांचे केले अनुकरण होय सकळ वेदाचे अनुकरण. मीची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार मी आता. नमो ज्ञानेश्वरा. असं का होतं लाईट ते जनरेटर पण लय जवळ येतो, त्याचा पण लय आवाज येतोय कानावरती, त्यांनी पण कळाना काय येते, लय जवळ झालाय ते. बंद होईल का? लाईट वाढत जायची नाही, त्याचा जास्त आवाज येतो कोणाचा जवळ कानावरती बडा बडा, त्याच्या पण कळा ना काय येते. टेम्परेचर कमी करते, आवाज पण होतो पुढचा सगळा येतो. बघा बंद होत असा जनरेटर तो. हा हे ती वाजते बडा बडा कानावरती. हरी हॅलो हॅलो, वीस सगळं कमी करा, वीस पूर्ण कमी, वीसच पॉईंट आहे सगळे. हरी हरी भूको पण कमी करा आणि या टॉपला आवाज द्या फक्त. याचा वाटलं कमी करा थोडासा, आमच्या या टॉपचा आवाज द्या, भूको कमी करा याच्यामध्ये. हरी याला नाही आवाज, पुढच्या टॉपला आवाज नाही. हरी नाही अजून, हरी नाही अजून, बंद का चालू याच्यामुळं का? बरोबर. हरी हा आता शरण शरण बरोबर, शरण हा गेला. शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा. सेवेकरता गायलेला अभंग
श्रीमंत श्री विश्वसंत देहू निवासी जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेतील चार चरणाचा. वा आहा. नाही, नको, राहून द्या ते डोळ्यावर चमक, डोळ्यावर चमक असं करा. जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेतील चार चरणाचा अत्यंत गोड माझ्या सहित माझे सर्व सहकारी या टाळकरी वृंदांच्या पाठांतरातील जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेतील नैमित्तिक प्रकरणातील हा अभंग असून जगद्गुरु तुकोबाराय परमार्थाची साधना करत असताना परमार्थामध्ये भक्तीच्या मार्गावरून वाटचाल करत असताना यथार्थ भक्तीच्या मार्गावरून चालत असताना खरा भक्तीचा मार्ग कोणता आहे, यथार्थ कोणत्या मार्गाने चालावा हे जगद्गुरु तुकोबारायांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला. त्यावेळेस माझे जगद्गुरु तुकोबाराय खऱ्या अर्थाने ज्यांनी भक्तीच्या मार्गाला जाऊन आपलं जीवन खऱ्या अर्थाने परमार्थामध्ये भगवान श्री प्रभू रामचंद्रांच्या चरणाशी समर्पित केलेले अशा हनुमंतरायांना भक्तीची यथार्थ वाट माहिती म्हणून माझे जगद्गुरु तुकोबाराय हनुमंतरायांना या अभंगाच्या माध्यमातून भक्तीची वाट विचारतात. विठाला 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 विठाला. पवित्र आणि पावन असणारी आपली भूमी जिथे साक्षात माझ्या भगवान श्री हनुमंतरायांच्या या ठिकाणी वास्तव्य आहे, म्हणून याच ठिकाणी श्री हनुमंतराय देवांच्या साप्ताहिक आरतीचं अकराव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून खऱ्या अर्थाने सर्व संयोजक, आयोजक, कार्यकर्ते, अन्नदाते, देणगीदार या सर्वांच्या वतीने एक दिवस.